मी 21 वर्षांचा होतो जेव्हा मी माझ्या स्वप्नांच्या मागे धावत एका मोठ्या शहरात आलो. माझ्या गावी शिक्षण पूर्ण झाल्यावर मला मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आता माझं आयुष्य बदलणार. पण सुरुवातीला नवीन शहरात राहण्यासाठी घर शोधणं खूप मोठं आव्हान होतं. माझ्याकडे पैसे कमी होते आणि शहरातल्या घरांचे भाडे खूप जास्त होते. मी अनेक दिवस फिरलो, खूप जाहिराती वाचल्या. अखेर एका मित्राने मला एक चांगला पर्याय सुचवला. "अनिकेत, तू पेईंग गेस्ट म्हणून राहू शकतोस. माझ्या एका ओळखीत एक छान घर आहे, तिथे एकटी महिला राहते. ती तिच्या घरात एक रूम भाड्याने द्यायला तयार आहे." मी लगेच तिच्या घरी गेलो. ती साधी, शांत आणि तरीही आकर्षक दिसत होती. तिचं नाव मीनाक्षी होतं. तिच्या घराच्या आत गेल्यावर मला खूप शांत वाटलं. घर खूप सुंदर होतं, पण तेवढंच रिकामं वाटत होतं. जणू काही तिच्या घराला तिच्याच एकटेपणाचा स्पर्श झाला होता. मी तिला माझ्या परिस्थितीबद्दल सांगितलं. मी तिला म्हणालो, "मॅडम, मी एक विद्यार्थी म्हणून आलोय. मला जास्त पैसे देता येणार नाहीत." तिने माझ्याकडे बघितलं. तिच्या डोळ्यात काहीतरी अनामिक दुःख होतं, पण तिने लगेच होकार दिला. "ठीक आहे, तुला जी रूम आवडेल ती घे. भाड्याची काळजी करू नकोस. मला फक्त कंपनी हवी आहे." तिचे हे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले, पण मी आनंदी झालो. मला अखेर एक सुरक्षित आणि शांत जागा मिळाली होती, जिथे मी माझ्या स्वप्नांना आकार देऊ शकलो. पण मला तेव्हा हे माहीत नव्हतं की हे घर माझ्या आयुष्यात एक असे वादळ घेऊन येणार आहे, ज्याची मी कधीच कल्पना केली नव्हती. मीनाक्षी मॅडमच्या घरात मी रुळायला लागलो. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं. माझ्या खोलीत मी शांतपणे अभ्यास करायचो किंवा काम करायचो. घर खूप शांत होतं, पण ही शांतता कधीकधी खूप जड वाटायची. जणू काही तिच्या भिंतींमध्ये एकटेपणा साठलेला होता. मीनाक्षी मॅडम माझ्यासोबत फार कमी बोलायच्या, पण जेव्हा बोलायच्या तेव्हा त्या खूप नम्र आणि प्रेमळ वाटायच्या. पण काही दिवसांनी मला एक गोष्ट जाणवू लागली. रात्रीच्या वेळी त्यांच्या खोलीतून कधीकधी काचेच्या ग्लासांचा आणि बाटल्यांचा आवाज यायचा. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण नंतर मला त्यांच्या खोलीतून दारूचा मंद वास येऊ लागला. हळूहळू मला कळायला लागलं की त्या खूप दारू पितात. त्यांच्या चेहऱ्यावर दिवसा दिसणारी शांती रात्रीच्या वेळी नशेत पूर्णपणे बदलून जायची. त्या दिवसभर जशा शांत आणि संयमी वाटायच्या, रात्री त्या तशा नव्हत्या. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची रिकामी उदासी दिसायची, जणू काही त्या स्वतःच्या दुःखातून पळून जाण्यासाठी दारूचा आधार घेत होत्या. मी या गोष्टीवर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मी माझा काम आणि अभ्यास करत राहिलो. मला हे माहीत होतं की त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात नक्कीच काहीतरी घडलं असेल, ज्यामुळे त्या अशा वागत होत्या. तरीही त्यांच्या वागण्याने माझ्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली होती. मला त्यांची दया यायची आणि त्याचवेळी थोडी भीती वाटायची की त्या एक दिवस माझ्यासमोर कशा प्रकारे वागतील. पण मला कल्पना नव्हती की एक दिवस त्या स्वतःहून माझ्या मदतीसाठी माझ्याकडे येतील आणि आमच्यातील नात्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकेल. त्या रात्री बाहेर खूप पाऊस पडत होता. माझ्या खोलीत बसून मी माझ्या लॅपटॉपवर काही काम करत होतो.
अचानक बाहेरून काहीतरी पडल्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडून पाहिलं. हॉलमध्ये सगळीकडे काचेचे तुकडे विखुरले होते. मीनाक्षी मॅडम हॉलच्या जमिनीवर बसल्या होत्या आणि त्यांच्या शेजारी एक दारूची रिकामी बाटली पडली होती. त्या पूर्णपणे नशेत होत्या आणि त्यांच्या डोळ्यांत एक वेगळाच भाव होता. मी त्यांना उठवायला गेलो तेव्हा त्या धडपडत माझ्याकडे आल्या आणि माझा हात धरला. त्यांचा स्पर्श थंड होता, पण त्यांच्या डोळ्यांमध्ये एक आग होती. "अनिकेत, मला खूप एकटं वाटतंय," त्या थरथरल्या. त्यांचा आवाज भरभरून येत होता. माझ्याकडे बघून त्या हसल्या, पण ते हसू खूप रिकामं होतं. "तू आहेस ना माझ्यासोबत? मी फक्त माझ्या नवऱ्याला प्रेम दिलं, पण त्याने माझ्यावर कधी प्रेम केलं नाही. आता मला फक्त प्रेम हवंय." त्यांचे शब्द ऐकून मी हादरून गेलो. त्यांनी माझा हात घट्ट पकडला आणि त्या माझ्यासमोर झुकल्या. "माझ्यासोबत चल अनिकेत, मला आज रात्रभर तुझी गरज आहे." त्यांचे शब्द माझ्या कानावर आदळत होते आणि मला काय करावे हे समजत नव्हते. माझ्या मनात खूप गोंधळ होता. मला त्यांची दया येत होती, पण त्याचवेळी ही परिस्थिती माझ्यासाठी खूप धक्कादायक होती. मी शांतपणे त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझा हात सोडला नाही. त्या ढसाढसा रडू लागल्या. "मी खूप एकटी आहे अनिकेत. मला फक्त एक रात्र हवी आहे. फक्त एक रात्र." त्यांच्या एकाकीपणाने माझ्या मनाला पाझर फुटला आणि मी पूर्णपणे गोंधळून गेलो. तिच्या डोळ्यातील पाणी आणि तिच्या एकटेपणाची वेदना पाहून मी पूर्णपणे हादरून गेलो होतो. ती रडत होती आणि तिच्या प्रत्येक अश्रूत तिच्या आयुष्यातील रिकामेपणा जाणवत होता. माझ्या डोळ्यांसमोर तिच्या नशेतली अवस्था आणि दारूचा वास होता, पण माझ्या मनात मात्र तिच्या वेदनेचाच विचार सुरू होता. मला हे कळत होतं की ही फक्त वासनेची मागणी नाही, तर एकाकीपणाने आणि दुखाने ग्रासलेल्या एका जीवाचा मदतीसाठी केलेला तो आक्रोश होता. मी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. "मॅडम, तुम्ही शांत व्हा. मला नाही वाटत की हे योग्य आहे," मी म्हणालो. पण माझ्या शब्दांचा तिच्यावर काहीच परिणाम झाला नाही. तिने माझा हात अजूनच घट्ट पकडला. "मी खूप एकटी आहे अनिकेत. माझा नवरा, तो फक्त नावाचाच आहे. मला कधीच प्रेम मिळालं नाही. मला कुणीतरी माझ्यासोबत असल्याचा फक्त एक क्षण हवा आहे." तिचे शब्द माझ्या मनाला भिडले. मला तिची अवस्था पाहून खूप दया आली. माझ्या मनात एक द्वंद्व सुरू होतं. एका बाजूला माझं मन मला सांगत होतं की हे चुकीचं आहे, मी इथून निघून जावं. दुसऱ्या बाजूला मी तिच्या डोळ्यात बघू शकत होतो की तिला माझ्याकडून फक्त सहानुभूती नाही, तर तिच्या आयुष्यातल्या रिकामेपणाला भरून काढण्यासाठी एक क्षणाची साथ हवी होती. मी काही बोलू शकलो नाही. मी माझ्या सदसद्विवेक बुद्धीला बाजूला ठेवून फक्त तिच्या एकटेपणाला प्रतिसाद दिला. मला माहीत होतं की मी एक असा निर्णय घेत आहे जो माझ्यासाठी आणि तिच्यासाठीही खूप गुंतागुंतीचा असणार आहे, पण त्या क्षणी माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी शांतपणे तिला स्वीकारले. ती रात्र फक्त शरीरसंबंधाची नव्हती, तर दोन एकट्या जीवांच्या भेटीची होती.
ती रात्र संपली आणि सकाळ झाली. माझ्या मनात अपराधीपणाची आणि गोंधळाची भावना होती. मी डोळे उघडले आणि माझ्या मनात फक्त एकच विचार होता, आता मी तिला सामोरं कसं जाऊ? मला वाटलं की ती लाजेल किंवा माझ्यावर रागावेल. मला भीती वाटत होती की ती मला घराबाहेर काढेल. मी तिच्या खोलीतून बाहेर पडलो आणि किचनमध्ये गेलो, पण मीनाक्षी मॅडम किचनमध्ये होत्या आणि त्या नेहमीप्रमाणे चहा बनवत होत्या. त्यांचे केस नीट बांधलेले होते आणि त्या पूर्णपणे शांत दिसत होत्या, जणू काही काल रात्री काही झालंच नव्हतं. त्यांनी माझ्याकडे बघून फक्त एक स्मितहास्य दिलं. चहा घेणार? त्यांनी विचारलं. त्यांच्या आवाजात कोणताही बदल नव्हता. मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. माझ्या मनात वादळ उठलं होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर मात्र पूर्ण शांतता होती. मी त्यांच्यासमोर शांतपणे बसलो. आमच्या दोघांमध्ये एक प्रकारची अनामिक शांतता होती. ती शांतता खूप काही सांगून गेली. मला कळलं की ही गोष्ट आमच्या दोघांमध्ये एक गुपित बनून राहणार आहे. त्यांनी मला कधीही त्या रात्रीबद्दल विचारलं नाही, पण मला जाणवलं की आमच्या नात्यात एक सूक्ष्म बदल झाला होता. त्या आता माझ्यासोबत अधिक मोकळेपणाने वागू लागल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरील एकटेपणा थोडा कमी झाल्यासारखा वाटला. एकटेपणाने भरलेल्या त्या घरात आता एक वेगळीच न सांगता येणारी जवळीक निर्माण झाली होती. त्या घटनेने आम्ही दोघेही एका नवीन नात्याच्या सुरुवातीवर उभे होतो. त्या घटनेनंतर आमच्या नात्यात खूप मोठा बदल झाला होता. मीनाक्षी मॅडम आता माझ्यासोबत जास्त वेळ घालवू लागल्या होत्या. त्या माझ्या खोलीत यायच्या आणि माझ्यासोबत गप्पा मारायच्या. त्या बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता दिसायची, जणू काही त्या अनेक वर्षांनी मोकळेपणाने बोलत होत्या. एके दिवशी त्या मला त्यांच्या लग्नाबद्दल सांगू लागल्या. अनिकेत, माझा नवरा फक्त नावाचाच नवरा आहे. तो कधीच माझ्यासोबत नसतो. मला कधीच त्याचा आधार मिळाला नाही. त्यांचे हे शब्द ऐकून मला त्यांच्या एकटेपणाची खरी जाणीव झाली. दारू पिण्याची त्यांची सवय ही त्यांच्या दुःखातून पळून जाण्यासाठी होती, हे मला आता स्पष्टपणे कळू लागले. त्या माझ्यासोबत त्यांच्या आयुष्यातील सर्वात खास आणि वेदनादायक गोष्टी शेअर करत होत्या, जणू मी त्यांचा सर्वात चांगला मित्र झालो होतो. त्यांच्या या मोकळेपणामुळे मी खूप गोंधळून गेलो होतो. आमचं नातं आता घरमालकीण आणि भाडेकरूचे राहिले नव्हते. एका रात्रीच्या घटनेमुळे आम्ही एक वेगळेच नातेसंबंध जोडले होते. मला हे कळत नव्हतं की मी त्यांच्याकडे फक्त एक मित्र म्हणून पाहावे की त्यापेक्षा काहीतरी वेगळं. त्यांच्यासोबत बसताना मला त्यांच्यासाठी वाईट वाटायचे, पण त्याचवेळी माझ्या मनात एक प्रकारची अस्वस्थता होती. हे नातं योग्य आहे का? मी जे करतोय ते बरोबर आहे का? असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात येत होते. मीनाक्षी मॅडमसाठी मी एक असा व्यक्ती झालो होतो, ज्याच्यासमोर त्या त्यांचे मन मोकळे करू शकत होत्या. पण माझ्यासाठी हे नातं खूप गुंतागुंतीचं होतं. मी माझ्या आणि त्यांच्या नात्याची व्याख्या शोधण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला काहीच उत्तर मिळत नव्हतं.
मीनाक्षी मॅडमसोबतच्या माझ्या या अनोख्या नात्याला आता काही महिने झाले होते. आमचं नातं आता घरमालकीण आणि भाडेकरूपुरतं मर्यादित राहिलं नव्हतं. त्या माझ्यासाठी एक मित्र, एक विश्वासू व्यक्ती आणि एक असं गुपित बनल्या होत्या, ज्याला मी कोणासोबतही शेअर करू शकत नव्हतो. त्या रात्रीची घटना आमच्या दोघांच्याही मनात कायम होती, पण आम्ही कधीच त्याबद्दल बोललो नाही. आमच्यात फक्त एक शांत पण खोल जवळीक निर्माण झाली होती. मी माझ्या खोलीत बसून अनेकदा विचार करायचो, मीनाक्षी मॅडमसाठी मी कोण होतो? त्यांच्या एकटेपणाला आधार देणारा एक व्यक्ती, त्यांच्या दुःखाला वाटमोकळी करून देणारा एक मित्र, की फक्त एक असा व्यक्ती जो योग्य वेळी योग्य ठिकाणी होता? मला या प्रश्नांची उत्तरं कधीच मिळाली नाहीत. त्यांच्या डोळ्यातले दुःख मला कधीच पूर्णपणे समजले नाही आणि माझ्या मनातली अस्वस्थताही कमी झाली नाही. कथेचा शेवट येथेच होतो. आमच्या नात्याला कोणतेही नाव नव्हते, कोणतेही बंधन नव्हते. ते फक्त एक नातं होतं, जे दोन एकट्या माणसांच्या गरजांमधून जन्माला आलं होतं. मी त्या घरात राहिलो, पण माझ्या मनात एक कायमस्वरूपी प्रश्नचिन्ह घेऊन. मी शहरात नोकरी करत होतो. माझं आयुष्य पुढे जात होतं, पण मीनाक्षी मॅडमसोबत घालवलेल्या त्या दिवसांची आठवण माझ्या मनात कायम घर करून राहिली होती. ही कथा एका सुखी समाप्तीची नव्हती, तर आयुष्यातील काही न सुटणाऱ्या प्रश्नांची होती. कशी वाटली कथा? अशाच सुंदर अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.